शेवगाव तालुक्यातील कांबी ग्रामपंचायत कार्यालय हे भारत संचार निगमच्या माध्यमामधनं राष्ट्रीय ऑप्टिकल फायबर प्रकल्पाद्वारे इंटरनेटशी जोडण्यात येत आहे. या डिजिटल इंडिया सुविधा केंद्राचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते नुकताच पार पडलाय. शेवगाव तालुक्यातील कांबी ग्रामपंचायत कार्यालय भारत संचार निगमच्या माध्यमामधनं राष्ट्रीय ऑप्टिकल फायबर प्रकल्पाद्वारे इंटरनेटशी जोडण्यात आलंय. या डिजिटल इंडिया सुविधा केंद्राचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा तसेच चाळीस लाख रुपये खर्चाच्या कांबी सुकळी रस्त्याचा लोकार्पण सोहळा बुधवारी पार पडलाय. इंटरनेट सुविधा असलेल्या जिल्ह्यातील हे पहिलं गाव ठरलंय. खासदार दिलीप गांधी यांनी या सुविधेचं उद्घाटन करून व्हिडिओ कॉन्फरन्सनं महाराष्ट्र आणि गोव्याचे बी एस एन एल महाप्रबंधक पियुष खरे यांच्याशी संपर्क साधलाय. डिजिटल इंडियाच्या माध्यमामधनं आदर्श सांसद गाव असलेली कांबी ग्रामपंचायत इंटरनेटद्वारे जगाशी जोडल्यामुळं या माहिती आणि तंत्रज्ञानामुळं ग्रामीण विकासाला चालना मिळण्यास भरीव मदत होणार आहे, असं प्रतिपादन खासदार दिलीप गांधी यांनी केलंय. ते म्हणाले की या सुविधा केंद्रामधनं सहा महिने मोफत वायफाय सुविधा जनतेला मिळणार आहे, त्यामुळे विकासाला हातभार लागणार आहे. भारत संचार निगमचे प्रधान महाप्रबंधक सोमाणी म्हणाले की सुविधा केंद्रामधनं गाव, देश आणि जगाशी जोडल्यामुळं गावामध्ये तंत्रज्ञानामुळं शासनाच्या विविध योजनांची माहिती तात्काळ मिळून जनतेचा मोठा फायदा होणार आहे. कार्यक्रमास गटविकास अधिकारी श्याम गोडभरले, तहसीलदार दीपक पाटील, भारत संचार निगमचे प्रधान महाप्रबंधक सोमानी, महाप्रबंधक व्ही एन तांबे, सरपंच सविता म्हस्के, उपसरपंच योगेश कुरे, भाजप तालुकाध्यक्ष बापूसाहेब पाटेकर, अर्बन बँकेचे संचालक विजयकुमार मंडलेचा, पाथर्डीचे माजी सभापती मिर्झा मणियार, नगरसेवक अशोक आहुजा, माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, भारत संचारचे उपमहाप्रबंधक एम यू खान, उपमंडळ उमेश खेले, विस्तार अधिकारी मल्हारी इसारवाडे, ग्रामसेवक काटे यांच्यासह विविध पदाधिकारी, ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचा आपल्या देशाबद्दलचं, आपल्या देशाच्या पंतप्रधानाबद्दल, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल, एकंदरीतच सरकारनं केलेल्या या नव्या उपक्रमामुळे आपल्याला अभिमान वाटावा आणि अख्ख्या देशाशी आज आपण जोडले जात आहोत. जर याचा गौरव आपल्याला वाटावा अशा पद्धतीचा आजचा हा आपला कार्यक्रम आहे. एकविसाव्या शतकाच्या खऱ्या अर्थानं वाटचालीची आपण सुरुवात केली आहे. अशा ह्या एकविसाव्या शतकाच्या वाटचालीकडे करत असताना डिजिटल इंडियाच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आत्मविश्वास निर्माण करावा याच्यासाठी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना सुरू केलेला त्याचाच एक भाग म्हणून ऑप्टिकल फायबरनं अख्खे ग्रामपंचायती देशातल्या साडेपाच लाख गावं जोडायची. मला याचा अभिमान आहे आज की महाराष्ट्रातल्या सगळ्यात पहिली आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये आपण दत्तक घेतलेलं गाव कांबी हे आज महाराष्ट्राशी आणि देशाशी जोडलं गेलं. त्याचा प्रत्यक्ष संवाद सुरू झाला. आपल्या टेलिफोनचे महाराष्ट्र आणि गोव्याचे राज्याचे प्रमुख श्री खेरे.
संदीप देहाडराय सह अलीम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.